श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांच्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थांच्या कृपेने तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण हो आणि तुमचा दिवस आनंदात जाओ. यंदा म्हणजे 2024ला 13 फेब्रुवारी रोजी माघी गणेश जयंती आली आहे. तर माघी गणेश जयंती या दिवसाचं महत्त्व काय आहे, ती कशा पद्धतीने साजरी करायची, शुभ मुहूर्त काय आहे आणि या दिवशी गणपती बाप्पाला कशाचा नैवेद्य दाखवायचा, ही सगळी माहिती या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. ज्याप्रमाणे भगवान विष्णू आणि महादेवांनी विविध अवतार घेतले होते, त्याचप्रमाणे गणपती बाप्पाने देखील अवतार घेतले होते. गणपती बाप्पाचे 3 अवतार आपल्याला माहीत आहेत. आपल्या पुराणांमध्ये 3 अवतार सांगितले आहेत. या तिन्ही अवतारांचे जन्मदिवस वेगवेगळ्या दिवशी आपण साजरे करत असतो. त्यातला पहिला आहे वैशाख पौर्णिमेचा पुष्टपती विनायक जयंतीचा दिवस, दुसरा आहे भाद्रपद शुक्ल चतुर्थीचा पार्थिव गणेश जन्मदिवस आणि तिसरा आहे माघ शुक्ल चतुर्थीचा गणेश जयंती दिवस. यालाच आपण maghi ganesh jayanti असं म्हणतो. या तिन्ही दिवशी आपण वेगवेगळ्या मूर्ती स्थापन करत असतो. म्हणजे वैशाख पौर्णिमे दिवशी आपण पिठाचा गणपती स्थापन करून त्याची पूजा करत असतो. भाद्रपद शुक्ल म्हणजेच ज्या दिवशी आपण गणपती मातीचा गणपती घरात बसवून 10 दिवसाची पूजा करतो तो दिवस, आणि माघ शुक्ल चतुर्थीला आपण कोणत्याही धातूची मूर्ती स्थापन करून त्याची पूजा करायची आहे. आता यावर्षी म्हणजेच 2024चा शुभ मुहूर्त काय आहे माघी गणेश जयंतीचा ते बघूयात. यावर्षी मंगळवारी 13 फेब्रुवारी रोजी गणेश जयंती आहे. चतुर्थी सुरू होत आहे 12 फेब्रुवारीला संध्याकाळी 5:44 आणि समाप्त होणार आहे 13 फेब्रुवारी मंगळवारी दुपारी 2:41. तर शुभ मुहूर्त काय आहे? मंगळवारी 13 तारखेला सकाळी 11:40 दुपारी 1:58 आपण गणपतीची पूजा अर्चा करू शकतो. हा शुभ मुहूर्त आहे. या दिवशी गणपतीचे तत्व नेहमीपेक्षा 1000 पटीने जास्त पृथ्वीतलावर कार्यरत असते. त्यामुळे या दिवशी जर आपण उपासना केली गणपतीची तर त्याचा लाभ देखील आपल्याला 1000 पटीने होतो. या बाबतीत स्कंदपुराणात कथा आहे की या दिवशी गणेशाने नरांतक राक्षसाला ठार मारले होते आणि या राक्षसाला ठार मारण्यासाठी त्याने कश्यपाच्या पोटी विनायक म्हणून जन्म घेतला होता, अवतार घेतला होता आणि त्यामुळे हा आपण maghi ganesh jayanti उत्सव साजरा करतो. या दिवशी आपण पूजा कशी करायची असते ते बघूयात. या दिवशी पाटावरती किंवा चौरंगावरती गणपतीची मूर्ती ठेवायची आहे. सुरुवातीला गणपतीला अभिषेक घालायचा आहे. तुम्ही पाण्याने घाला किंवा पंचामृताने घाला. अभिषेक घालून झाल्यानंतर मूर्ती स्वच्छ करून पाटावरती ठेवायची आहे. तांदूळ ठेवून त्याच्यावरती ठेवायचे आहे आणि गणपतीच्या आवडत्या दुर्वा आणि एक लाल जास्वंदीचं फूल आपण वाहायचं आहे.
त्यानंतर नैवेद्य दाखवायचा आहे, आरती करायची आहे, धूप आरती करायची आहे आणि नामस्मरण करायचं आहे. सोबतच अथर्वशीर्ष देखील म्हणायचं आहे. आणि या दिवशी गणपतीला नैवेद्य म्हणून आपण तिळाचे लाडू किंवा मोदक करायचे आहेत. या दिवशी तीळ आणि साखर वापरून त्याचा मोदक बनवायचा आहे, नाहीतर लाडू केले तरी चालू शकतील. याचाच नैवेद्य आपण गणपतीला दाखवायचा आहे. तर अशा पद्धतीने आपण माघी गणेश जयंती साजरी करायची आहे. या व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केला असेल तर लाईक आणि शेअर करा. श्री स्वामी समर्थ.